E KYC updation जे आहे ना, होत नाही आहे. चित्राताई वाघ यांनी, जे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांनी लाडक्या बहिणींना एक सल्ला दिला आहे, रात्री 11, रात्री 12 ते पहाटे 5 वाजेपर्यंत भरून टाका, ते सर्व्हर चालू असतात. त्यांनी असा सल्ला दिलेला आहे. तुमचं काय मत आहे?
मी म्हणते सगळं रात्रीचं खेळ चाले, यांच्या योजनाच अशा आहेत सगळ्या. हे सगळे सर्व रात्री चालतात, यांचे दिवसा चालत नाहीत. त्याच्यामुळे यांना खरोखर लाभ द्यायचा लाडक्या बहिणींना का नाही हा मला प्रश्नचिन्ह मोठा आहे. मागच्या वर्षी याच वेळेला म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑगस्ट पासून सगळ्या करोडो लाडक्या बहिणीने अर्ज केले, सगळ्यांचे अर्ज व्हॅलिड झाले, सगळ्यांच्या खात्यामध्ये 2-2, 4-4 महिन्याचे पैसे आले. त्याच्यानंतर सरकार आलं, लाडक्या बहिणींच्या मतांवरती तुमचं सरकार आलं, तुमचं कर्तृत्व काही नाहीये या सरकार येण्यामध्ये. आणि आता त्याच लाडक्या बहिणींचा विसर तुम्हाला पडलाय. त्या लाडक्या बहिणींना तुम्ही क्रायटेरिया लावताय, EKYC भरायला लावताय, अनेक ह्याच्यामध्ये तुम्ही अपात्र ठरवताय. मग अशा सगळ्या छाननी करून फक्त 40% महिला पात्र होत आहेत, तर त्यांचा आता सर्व्हर तुम्हाला 40% महिलांचा डाऊन करताय तुम्ही. हा डाऊन होत नाहीये तर तुम्ही डाऊन करताय सर्व्हर. आणि जर का तुम्हाला माहिती होता ॲट ए टाइम जर का करोडो लाखो महिला जर का अर्ज करणार आहेत तर तुम्ही तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं स्ट्रॉंग का केलं नाही? तुम्ही म्हणताय महिलांना पहाटे भरा म्हणून. स्वतः महिला लाडकी बहीण ही मुळातच फार काही अतिउच्च शिक्षित महिला नसते, तर तिला कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो. महा ई सेवा केंद्रावरती जाऊन लाईन लावून दिवसभर त्या फॉर्म भरत आहेत, सणावाराचे दिवस आहेत. आणि मग आता तुम्ही जर का म्हणता रात्री भरा, मग दिवस 24 तास तुम्ही महा ई सेवा केंद्र चालू ठेवणार आहात का? चला रात्री पण आम्ही जाऊ, मग आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? काही बरं वाईट झालं आमच्यासोबत तर त्याचा जबाबदार कोण? जर तुम्ही म्हणता रात्री महिलांनी भरायचे, त्यांना रिफ्रेश, कॅपचा हे सगळे वर्ड्स माहीत आहेत का महिलांना भरायला? त्या कुठनं भरणार? परत आता वडिलांचा नवऱ्याचा OTP मागतात, ते कुठून देणार आम्ही? म्हणजे अनेक क्रायटेरियातून तुम्ही 40% महिला उरवल्या आहेत, त्यांना सुद्धा तुमची द्यायची भूमिका नाहीये. आता फक्त महापालिका ZP election आलं म्हणून आता परत तुम्ही नवीन चालू करायला लागलेले आहेत. आणि ते सगळ्यात पोर्टल जे आहेत ते दरवेळेला तुमचं सर्व्हर पोर्टल क्रॅश होतं. त्याच्यामुळे तुम्ही जी कन्सेप्ट आम्हाला दाखवलेली, आम्हाला खूप चांगलं चित्र दाखवलेलं आहे भारताचं की डिजिटल इंडिया, हे सगळं फेल गेलेलं आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.
तुम्ही तुमचे पहिले सर्व्हर चांगले करा, पूर्ण IT तज्ञ बस.